एक वाटी तिळापासून आणि एक वाटी साखरेपासून इतकं सुंदर तुम्ही पापड बनवू शकतात का? तर चला बघूया पुढील प्रमाणे.
तर काय करायचं, दोन सारख्या वाट्यामध्ये आपल्याला साखर आणि तीळ घ्यायचे आहे. लगेच पोलपाटला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं, कढाई घ्यायची, कढाईमध्ये आपण जी साखर घेतलेली आहे ती टाकायची, थोडीशी पसरून घ्यायची. पसरली की लगेच मेल्ट होते. या पद्धतीनुसार मेल्ट झाली की गॅस पहिले बंद करायचा, त्यानंतरच त्यामध्ये तीळ टाकायचं. तीळ टाकल्यानंतर झटपट हे मिक्स करायचं. या मकर संक्रांतीला तुम्ही जर या पद्धतीनुसार झटपट पद्धतीने रेसिपी बघितली ना तर सर्वांनाच आवडेल. तर चला पूर्ण मिश्रण मिक्स झालं, आता आपण काय करूया, पटकन पोलपाटवरती काढूया. चमच्याच्या साहाय्याने थोडंसं पातळ असं पसरून घेऊया. लगेच चिमट्याच्या साहाय्याने पलटी करून घ्या, कारण की खूप गरम असतं, हात लावायचा नाही अगदी. आता पटकन झटपट पद्धतीने पातळ असा पापड लाटून घ्यायचा. झटपट पद्धतीने अगदी 2च मिनिटात आपला पातळ पापड तयार झाला. या पद्धतीनुसार खूप सारे तुम्ही पापड तयार करू शकतात. तर चला आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशी मस्त कुरकुरीत रेसिपी नक्की करा. Bye bye.